नमस्कार मंडळी, कसे आहात? मस्त ना? काय तुम्हाला पण नवीन नवीन पदार्थ खायला आवडतात का? चला तर मग आज Kolhapuri Misal करूया, नवीन पदार्थ. त्यासाठी आपल्याला मोड आलेली 2 कप मटकी घ्यायची, तिला स्वच्छ धुवून आणि कुकरमध्ये टाकून घ्यायची. त्याच्यामध्ये भरपूर सारं पाणी टाकायचं. हेच पाणी आपल्याला रस्स्यासाठी वापरायचं आहे. त्याच्यामध्ये हळद, चवीपुरतं मीठ टाकायचं आणि छान ढवळून झाकण लावून एक शिट्टी काढून घ्यायची. आता आपण तर्रीसाठी लागणारा एक वाटण तयार करूया. त्यासाठी बारीक चिरलेला कांदा भाजून घ्यायचा. अशा प्रकारे कांदा छान भाजून झाला की आपल्याला यावरच खोबरं पण भाजायचं आहे. आता कांदा काढून घेऊया. आता खोबरं भाजून घेऊया. खोबरं भाजताना गॅस कमीच ठेवायचा, नाहीतर खोबरं आपलं करपणार. आता खोबरं छान भाजून झालं की यावर आपल्याला 1 चमचा तीळ टाकायचे आणि अर्धा चमचा खसखस टाकायची. बघा कसा डान्स करते ना, काढा मग पटकन. मटकी छान शिजली आहे, तिला आता एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि हा रसा साईडला ठेवायचा, हाच वापरायचा आहे आपल्याला तर्रीसाठी. आता एका पॅनमध्ये 4 चमचे तेल टाकायचं, एक मोठा चिरलेला कांदा टाकायचा, कांदा छान बारीक चिरायचा, त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकायचा. कांदा छान परतून झाला की त्याच्यामध्ये तयार केलेलं वाटण टाकायचं. ह्या वाटणमध्ये मी अद्रक लसूण पण टाकलेलं आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही अद्रक लसूण वेगळं पण टाकू शकता पेस्ट करून. आता मसाला बघा छान परतून झाला आहे. याच्यामध्ये आपण 2 चमचे कांदा लसूण मसाला, 2 चमचे लाल तिखट आणि अर्धा चमचा हळद टाकायची आणि चवीपुरतं मीठ टाकायचं. बघा किती छान कलर आला आहे. छान परतून झालं की आपण ते मटकीचं पाणी ठेवलेलं होतं तेच टाकायचं थोडं, ते पण छान मिक्स करून झालं की उरलेलं सर्व पाणी त्यात टाकून द्यायचं. आणि मी वरतून अजून जरा पाणी टाकते, बघू शकता किती छान कलर आला आहे. आणि तर्री तर बघा कसली भारी आली. चला तर मग गरमागरम मिसळ सर्व करूया. मटकी टाकायची, त्यावर छानपैकी फरसाण टाकायचं. मी तरी ते तिखटच फरसाण वापरले, कारण Kolhapuri Misal म्हटली तर झणझणीतच असणार ना. कांदा टाकायचा छान बारीक चिरलेला, मस्तपैकी तर्री टाकायची. तुम्ही बघू शकता तर्रीला किती छान कलर आलाय. वरतून परत एकदा कांदा टाकायचा, छानशी कोथिंबीर टाकायची. गरमागरम misalpav खायला या तुम्ही पण. बाय.